हा चिकन मसालासाठी काढलेलं सामान: टोमॅटो, लसूण, अद्रक, मिरची आणि कांदा. त्यात कांदा आता आपण भाजून घेत आहे. आपण लसूणसुद्धा भाजून घेत आहे. चिकन आता अळणी चिकन करून घेत आहे आपण फ्राय करून. आता त्याच्यामध्ये आपण मिरची, लसूण, अद्रक याची कोथिंबीर याची पेस्ट बनवली आणि ती त्याच्यामध्ये टाकली. हां, विशेष म्हणजे त्याच्यात कढीपत्ता पण बारीक करून घेतला आहे आपण.
झालं ग्रीन चिकन.
थोडी आमची डोंगरातली पद्धत आहे ही. चिकन शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही कांदा भाजून तो वाटून घेतलेला आहे, तो टाकतोय.
असा पेट धरला ना काय वाटत नाही.
चिकनला मस्त उकळी फुटलेली आहे. आणि ही पद्धत गावरान पद्धत आहे डोंगरातली आमच्या, सर्वांपेक्षा वेगळी पद्धत. चिकन मसाला टाकलेला आहे. आता ही लाल तिखट आहे, फक्त मिरची पावडर. हा मालवणी मसाला आहे.
चला टेस्ट कर जरा तू.
आता बघा मसाला मस्तपैकी आता आता शिजून, म्हणजे काही जण पहिले मसाला शिजून घ्या, पण आम्ही आधी चिकन फोडणीला दिलं. चिकन फोडणीला दिल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले एक एक टाकून शिजवून घेतो आहे. आता बघा याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकत आहे. फक्त हटके पद्धत आहे आमची दुनियापेक्षा. सर्वजण आधी मसाले शिजवून घेतात, पण आम्ही आधी चिकन टाकलं, चिकनमध्येच टाकून हे मसाले आधी शिजवून घेतो आहे आम्ही.
हो, तो मसाला टाकायचा ते.
ते नंतर आहे ना.
मसाल्याने सर्व मस्त एकदम तेल सोडलेलं आहे चिकन सहित. आणि आता याच्यानंतर मग आता पुढची प्रोसेस दाखवतो. चिकनमध्ये बटाटे पण टाकलेले आहेत.
बटाटे हलवत आहेत मसाला सर्व.
कारण बटाटे सुरुवातीला टाकले असतं त्याचा गाळ झाला असता, मग ते खाता नाही येणार, म्हणून बटाटे आता हे नंतर टाकलेले आहे.
नाही.
टाकले काय?
सर्व अख्खा लसूण त्याच्यामध्ये सोडलेत आम्ही.
हो.
त्या लसणामुळे वेगळीच टेस्ट येते. तुम्ही पण एकदा करून बघा.
टाइम लागला.
चिकन आता शिजलेलं आहे.
काय काय शिजले बटाटे?
शिजले.
किती आणले ते? दोन आणले ते का?
हा.
कसं आहे, रस्सा आटू द्या पाहिजे आहे ना? रस्सा आटू द्या थोडासा.
आता आपण मस्तपैकी आता भात करण्यासाठी टोप ठेवलेला आहे. भातासाठी टोप ठेवला आहे.
पाणी बघ.
आता त्याच्यामध्ये पाणी टाकत आहे.
बाजूला पाणी.
टाका अजून. किती, 1 किलो आहे ना?
पावना.
ओके. अजून एक पद्धत केलेली आहे. भात शिजायला घालायच्या आधी पाण्यामध्ये तेजपत्ता उकळून घेत आहे.
आणि कसं तेल
त्याच्यामध्ये तांदूळ धुवून आणून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत.
अरे भरपूर झालं पाणी. पाणी जास्त झालं बाबा.
पाना पाहिजे मग थोडं वरच्या चमच्याने.
नको नको. हे टाका थोडंसं ते.
आता चिकन आमचं शिजलेलं आहे. ताटं बिटं वाढून घेतलेले आहेत मस्तपैकी. आता आमचे अण्णा सर्वांना
अन्न वाटतोय कडकनाथ अंडा.
कांदा लसूण भाकरी आहे.
मस्तपैकी चिकन वाढतायत. कांदा, लसूण, टोमॅटो वगैरे सर्व घेतलेलं आहे. भात पण शिजून झालेला आहे. आता जेवायला बसतोय. चव सांगतो नंतर.